पंचवटी परिसरात देशी बनावटीचे अग्निशस्त्र जवळ बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास गुंडाविरोधी पथकाने जेरबंद केलंय. राजेश राठोड आणि कल्पेश जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार आकाश काळे, राहणार पंचवटी, नाशिक यांच्याजवळ देशी बनावटीचे अग्निशस्त्र आहे. सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाला मिळताच अयोध्यानगरी, पंचवटी, नाशिक या परिसरात पोलिसांनी सापळा लावला असता सहा वाजेच्या सुमारास आकाश चंद्रकांत काळे, पंचवटी, नाशिक यास वदरवेत दूध डेअरीजवळ त्रिकोणी बंगला, अयोध्यानगरी, पंचवटी, नाशिक येथून शिताफीने ताब्यात घेतले असता त्याच्याकडील एक देशी बनावटीची पिस्तूल आणि एक काडतूस असा एकूण तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला. सदरचे अग्निशस्त्र हे परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी जवळ बाळगत असल्याचे सांगितले. सदरचे एक देशी बनावटीचे पिस्तल आणि एक काडतूस हस्तगत करण्यात आले असून पुढील सदर इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे आणि माननीय पोलीस आयुक्त यांच्या विना परवाना अग्निशस्त्र बाळगण्याचे मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंद करण्यात आला आहे.